मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण आज जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून बघितलं आपण तर सोयाबीन मार्केटमध्ये मोठा चढ उतार झालेला आहे, परंतु सोयाबीन मार्केट शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा बाजारभाव नाही. हमीभाव सरकारने 5300 जरी जाहीर केला असला तरी सरासरी 42, 43, 44, 45 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, बीड असेल, या सर्व ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव 4500पर्यंत आहे आणि सरासरी दर जो आहे 4000 रुपयेपर्यंत गेल्याचा आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट. याच्यामध्ये आवक आज सर्वात जास्त बघितली अमरावती, लातूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते मार्केट आहे अकोला मार्केट. अकोला मार्केटचा विचार जर केला तर एकूण आवक जी आहे अकोल्यामध्ये 1097 क्विंटल आवक आले. 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 40 ते 44.5 रुपये अकोला शहरामध्ये आपल्याला आवक आलेली आहे. यानंतर महाराष्ट्रातील दुसरं महत्त्वाचं मार्केट जे आहे, आपण आवक जर बघितली अकोल्यामध्ये 400, जालना 460 क्विंटल आवक आले. 4050 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 40 ते 44.5 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये ज्या मार्केटचा अतिशय मोठा वाटा आहे अमरावती मार्केट 830 क्विंटल महाराष्ट्रातील सर्वाधिक आवक जी आलेली आहे 830 क्विंटल, बाजारभाव 3700 ते 4500 रुपये अमरावती मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर वर्धा 510 क्विंटल आवक आले, 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर 40 ते 44.5 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बीड 300 क्विंटल आवक आले, 4000 ते 4450 रुपये. महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी 40 ते 45 रुपयापर्यंत बाजारभाव स्थिर आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. यामध्ये जे काही महत्त्वाचं मार्केट आहे याचे बाजारभाव खालीलप्रमाणे आहेत. अहिल्यानगर 3800 ते 4300 रुपये, अमरावती 4300 4400, बीड 4300 4400, बुलढाणा 4200 4400, धाराशिव 4300 4500, जालना 4300 ते 4500 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट बीड 4300 4400, धाराशिव 4200 4300, जालना 4300 4400, नाशिक 4300 4400, वर्धा 4300 4400 रुपये अशा प्रकारे बाजारभाव आहे. वाशिममध्ये 4300 ते 4400 सर्वाधिक बाजारभाव जो आहे 4500 रुपये आज अमरावती शहरामध्ये. आपल्याला बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.